जव्हार तालुक्यातील न्याहाळी येथील शासकीय आश्रमशाळेतील नळ पाणीपुरवठा योजना अपूर्ण ठेवल्याने नितेश मलवानी या ठेकेदारास वर्षभरासाठी काळ्या यादीत टाकण्याची हिंमत जिल्हा परिषदेच्या सीईओंनी दाखवली. नितेश मेलवाणी पाणीपुरवठा विभागाच्या ठेकेदाराला एक वर्षासाठी काळ्या यादीत टाकणार आणि एक वर्षानंतर पुन्हा अशाच योजना दिरंगाई करण्यासाठी संधी जिल्हा परिषद देते की काय, असा प्रश्न नागरिकांनी थेट केला. पाणीपुरवठा जलजीवन मिशन पाणीपुरवठा विभागाच्या ठेकेदारांच्या विरोधात अनेक तक्रारी असून देखील जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग ठोस कारवाई करत नसल्यामुळे ठेकेदार आणि कार्यकारी अभियंता यांचे साठेलोटे असल्याचे आरोप भूमिपुत्र संघटनेचे अध्यक्ष भास्कर दळवी यांनी केला आहे. तर योजना कधी पूर्ण करण्यासाठी असलेला कालावधी हा कमी असून अभियंत्यांनी हा कालावधी वाढवून दिला पाहिजे. अनेक ठिकाणी ठेकेदारांनाही अनेक अडचणी होतात, मात्र काम चुकार, वेळेत काम न करणाऱ्या ठेकेदारांवर कारवाई झालीच पाहिजे. त्यामुळे कारवाई करणाऱ्या जिल्हा परिषदेचे सीईओ यांचे आम्ही कौतुक करत असून असे अनेक नितेश मलवाणी ठेकेदार बाकी आहेत, त्यांच्यावरही कारवाई होणे अपेक्षित आहे. जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा वाली या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला जिल्हा आपली बातमी पाहायला विसरू नका.